नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक तारखेला एक फार वेगळं असं चित्र समाज माध्यमावरती आलं आणि त्यांनी सगळ्या पुरोगामी, लिबरांडू, डावे, काँग्रेसवाले सगळ्यांच्याच गोटामध्ये खळबळ माजली. खळबळ वगैरे खास पत्रकारांचे शब्द आहेत म्हणून सांगतो. झालं असं की दिलजीत दोसांझ म्हणून जो पंजाबमधला सगळ्यात लोकप्रिय असा गायक आहे, जो गायक त्याच्या शायरीसाठी, त्याच्या गाण्यांसाठी आणि मोदीवरती केलेल्या टीकांसाठी टीकेसाठी किंवा भाजपच्या विरोधातल्या ह्याच्यासाठी किंवा त्यांनी कृषी आंदोलनाला कसा पाठिंबा दिला होता, ह्या सगळ्यामुळं सगळ्या तथाकथित डाव्या लिबरांडूंना प्रेमाचं भरतं आलं होतं. काही काय त्याची जी अतिशय गाजलेला असा त्याचा शेर आहे, म्हणजे त्यानं जो वापरलेला आहे तो कई सवालों कई जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, उसने रख ली कितने सारे सवालों की आबरू. हे मनमोहन सिंगांनी जो शेर वापरला तो त्यानं वापरला मनमोहन सिंग गेल्याच्या नंतरची गोष्ट. आणि ह्या सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. ह्यांना असं वाटलं की हे सगळं मोदीवरती आहे. हा दिलजीत दोसांझ उठला आणि एक जानेवारीला प्रत्यक्ष मोदींना जाऊन भेटला. मोदींना त्यांनी पुष्पगुच्छ दिला आणि माझी त्यांच्याबरोबरची भेट कशी चांगली झाली, नवीन वर्षाच्या शुभेच्छा वगैरे. आता आम्ही जे सांगतोय तो विषय आता येतो की जे असं म्हणत होते की हा मोदीच्या विरोधातला आहे, जे असं सगळे पूर्णपणे जो प्रचार केला गेलेला होता ह्या लिब्रांडूंच्या वतीने, ते नेमकं म्हणजे आपलेच तंगड्या आपल्याच गळ्यात घातल्यासारखं. तुम्ही ज्याला असं म्हणत होता की जो मोदी विरोधी आहे तो उठतो आणि प्रत्यक्ष मोदीला जाऊन भेटतो. बरं, हे कोणी म्हणलेलं नव्हतं, काही कार्यक्रम नव्हता किंवा मोदीचा वाढदिवस आहे असं नाही, किंवा पंजाबमधला काहीतरी कार्यक्रम आहे त्यासाठी मोदींना आमंत्रित करायचं काहीच नाही. म्हणजे प्रत्यक्ष सकृत दर्शनीवरती काहीच नाही. आता नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जाऊन आणि त्यानं जो म्हणजे वस्त्र परिधान केले होते, काळा कोट होता, काळा टाय होता आणि काळी पगडी होती. लगेच त्याच्यावरून हे जे आमचे डावे विद्वान आहेत ना, जे प्रवक्ते म्हणून बसतात सोशल त्या ह्याच्यावरती वेगवेगळ्या चॅनल्सवरती, त्यांनी लगेच टाळ्या पिटल्या की बघा तो मोदीला गेला आणि मुद्दाम काळे कपडे घालून गेला, कारण की त्यांना मोदीवरती आपण कसं म्हणजे हे आहे टीका करण्याच्यासाठी म्हणून, आणि मोदीवरती आपण विरोधकच कसे आहोत निषेध करण्यासाठी म्हणून काळे कपडे घातले. आता एक फार साधा प्रश्न, काही तटस्थ विद्वानांनी असा विचारला की भारतीय परंपरेमध्ये जर तुम्हाला निषेध करायचा असेल, सुतक पाळायचं असेल वगैरे तर कुठले वस्त्र वापरतात, किंवा जर तुम्ही शरणागती पत्करायला लावा, सगळ्यासाठी रंग कुठला आहे? पांढरा रंग आहे, काळा नाही. काळा रंग हा ख्रिश्चनिटीमध्ये अशुभ मानला गेलेला आहे किंवा शोक दाखवण्यासाठी मानला गेलेला आहे. भारतीय परंपरेत तसं नाही त्याचा अर्थ. हे यांना काही माहितीच नाही. यांना फक्त एक द्वेष भरलेला आहे डोक्यामध्ये मोदीच्या विरोधातला, इतकंच फक्त. पंचवीस डिसेंबर ख्रिसमस साजरा करण्याच्या ऐवजी गुरु नानकांच्या सगळ्या कुटुंबाचं जे बलिदान झालं त्या संदर्भामध्ये तो वीर दिवस साजरा करण्यात जावा असं मोदींनी ठरवलं आणि त्या निमित्ताने फार मोठ्या प्रमाणामध्ये संदेश त्या ख्रिश्चन शीख समाजामध्ये गेला. शीख मोदींना भाजपला मतदान करतील वगैरे असा मुद्दा नाही, काही पत्रकारांनी फार चांगले ह्याच्यावरती व्हिडिओ केलेले आहेत. पण शीख समाजामध्ये ज्या पद्धतीने हा एक संदेश गेला की मोदींचं या सगळ्याच्या बाबतीतला दृष्टिकोन कसा आहे. पंजाबमधल्या काही निवडणुका आता तोंडावरती नाहीत, निवडणुका दिल्लीमध्ये आहेत आणि दिल्लीमधला शीख समुदाय फार मोठ्या प्रमाणात फार आधीपासून भाजपच्या बाजूने आहे, चौऱ्याऐंशीच्या दिल्लीतल्या दंगलीच्या नंतर. कारण की काँग्रेसने ज्या पद्धतीने शिख शिखांचं नरसंहार शिखांचा केलेला होता आणि त्याला तो जो सगळा काळा धब्बा काँग्रेसवरती आहे, त्याच्यामुळे दिल्लीतला तरी शीख समुदाय जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये यांच्यापासून दूर होता. बरं, जेव्हा प्रत्यक्ष शीख समाजातलीच एक व्यक्ती शीला दीक्षित सारखी तुम्ही मुख्यमंत्रीपदी बसवली, नंतर पंतप्रधानपदी मनमोहन सिंग बसवल्याच्या नंतर हे सगळं काहीतरी समजा दुरुस्त होण्याचे समजा हे तरी झालं असं मानूयात आपण. त्या ठिकाणी आता निवडणुकीमध्ये आप आणि काँग्रेस यांच्यामध्ये जे सगळं लागलेलं आहे आणि आरोप प्रत्यारोप चालू आहेत, सगळं ते सगळं चालू असताना ह्या पार्श्वभूमीवरती दिलजीत दोसांझ मोदींना जाऊन भेटतो, मोदींना ते एवढा मोठा पुष्पगुच्छ देतो, मोदींना शुभेच्छा देतो, ह्याचा जो एक अर्थ आता राजकीय पंडित काढायला लागलेत किंवा उलट त्याचा दुसरा अर्थ काढल्यामुळे हे बाकीचे सगळे लिब्रांडू परेशान आहेत की आपण ज्याला ज्याला मोदीच्या विरोधातलं म्हणत होतो, चंद्रबाबू नायडूंच्या नावाने ह्यांनी सगळं केलं, चंद्रबाबूंनी अविश्वासदर्शक ठराव आणला होता, तो पडला आणि सरळ चंद्रबाबू उठले मोदीकडे जाऊन बसले. नितीश कुमारांच्या बाबतीत ह्यांनी असंच केलं, सगळं झाल्याच्या नंतर त्या लालू प्रसादांचे चिरंजीव त्यांचं जे काही तथाकथित वर्तन आहे त्याला शेवटी कदरून नितीश कुमार उठले आणि भाजपच्या गोटामध्ये जाऊन बसले. हे जे व्हायला लागले, तुम्ही आता पंजाबमध्ये या सगळ्यांना कलाकारांना आणि बाकीच्या सगळ्यांना ज्या पद्धतीनं मोदी विरोधामध्ये भाजप संघाच्या विरोधामध्ये जे काही उचकवत होता म्हणा किंवा त्यांच्या कृतीतून तुम्ही तो अर्थ काढत होता, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता जेव्हा की केंद्रामध्ये त्यांची परत तिसऱ्यांदा सत्ता आलेली आहे, साडेचार वर्ष तर अजून काही हलणार नाही हे कळल्याच्या नंतर आणि प्रत्यक्ष आपचा जो पंजाबमधला कारभार आहे, दिल्लीतला आहे आणि पंजाबमधला आहे, त्यानं तिथला शेतकरी विशेषतः तिथला सामान्य माणूस प्रचंड प्रमाणात नाराज झालेला आहे की जी त्यांना अपेक्षा त्यांच्याकडूनच होती, दुसऱ्यांशी तुलना करून नाही. आम्ही जो काल व्हिडिओ टाकलेला आहे पंजाबच्या ह्याच्यावरचा, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा भाग असा आहे, पंजाब आणि त्याच्यानंतर दिल्लीमधल्या आप सरकारच्या बाबतीमधली ह्यांची तुलना दुसऱ्यांशी केली जात नाहीये, ह्यांची तुलना ह्यांच्याच वक्तव्याशी, ह्यांनी जे दावे केले होते त्याच्याशी केली जात आहे. तिथल्या अकाली दल काँग्रेसचं सरकार होतं, परत तिथेही तीच अडचण आहे दिल्लीसारखी. दिल्लीमध्ये शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या, त्यांना हरवूनच आप सत्तेवरती आलेला आहे. पंजाबमध्ये सुद्धा काँग्रेसचं सरकार होतं, कॅप्टन अमरिंदर सिंग मुख्यमंत्री होते, चांगल्या प्रमाणात ते सरकार सगळं चालू असताना सुद्धा दहा काय बारा तेरा पैकी आठ जागा काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या खासदारकीला सुद्धा. हे सगळं असताना त्या अमरिंदर सिंगला बाजूला केला गेलं. नवज्योत सिंग सिद्धू सारखे आणि नंतरचे चरणजीत सिंग चन्नी सारखे उटपटांग सगळे समोर आले. नंतर काय झालं सगळ्यांना माहिती. त्या पार्श्वभूमीवरती जो नाराज झालेला म्हणजे अकाली दल होतं, काँग्रेस होतं आणि आप होतं, म्हणजे चौथा तिसरा पक्ष आहे की ज्याच्याकडून पंजाबी लोक नाराज झालेले आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा आधी काँग्रेस होतं, नंतर आप होतं, इकडं तर अकाली दल सुद्धा. म्हणजे या दोन्ही पक्षांनी दिल्ली आणि पंजाबचा कारभार जो आणि जशा पद्धतीने केला तिथे दोन्ही ठिकाणी भाजप सत्तेवरती नव्हतं राज्यामध्ये. या पार्श्वभूमीवरती जेव्हा दिलजीत दोसांझ पंतप्रधानाला भेटायला जातो नवीन वर्षाच्या याच्यामध्ये, त्याच्यातून जे संकेत मिळतात, एक तर दिल्लीमधल्या शीख समाजामध्ये संत एक संदेश जातो आहे की आता आपल्याला आशा ह्या दोघांनी निराशा केल्याच्या नंतर किंवा काँग्रेस तरी बरं होतं, आप हे आणि आता काँग्रेस परत वरती येईल असं दिसत नाही, म्हणून मोदी आहे, हा एक भाग. आणि त्याच्या पुढचा भाग म्हणजे प्रत्यक्ष पंजाबचा. पंजाबमध्येही जो कारभार आम आदमी पक्षाने करून दाखवला त्याच्यावरती सुद्धा तिथले लोक नाराज आहेत, तो पण एक संदेश आहे. हा अर्थ हेच काढता यातला म्हणून परेशान आहे. मी मनानं काही वेगळा अर्थ तुमच्या समोर मांडतोय असं नाही. राजकीय सगळ्या ह्याच्यामध्ये राष्ट्रीय पातळी पक्ष म्हणून जी मान्यता आहे ती आपला आहे आणि तो राष्ट्रीय पातळीची मान्यता असलेला पक्ष भले त्याचे खासदारांची संख्या तीनच असो, चारच असो, तो जेव्हा बेजबाबदार पद्धतीनं वागतो, आता दिल्लीची निवडणूक तोंडावरती आहे, नंतर मग पंजाबची आहे, उशीर आहे ती, आत्ताच नाहीये. आणि नेहमी दिल्लीमधल्या सध्या प्रदूषणाला तेव्हा हे बोंब मारायचे, आप जबाबदारी, पंजाब जबाबदारी सांगायचे, कारण तेव्हा पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार होतं. इकडं हरियाणा जबाबदारी म्हणून सांगायचे, कारण की हरियाणामध्ये भाजपचं सरकार होतं. हा दुटप्पीपणा, हा ढोंगीपणा आपनी दिल्लीमध्ये वारंवार केला. आता आपचं सरकार पंजाबमध्ये आहे, हरियाणामध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे, ती गोष्ट वेगळी.
या सगळ्यातून आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांची जी राजकीय दिवाळखोरी समोर येते आहे आणि केवळ राजकीय पातळीवरती नाही, सामाजिक आणि कला क्षेत्रात सुद्धा दिलजीत दोसांझ त्यांचं प्रतिनिधित्व करतो आहे, या सगळ्या बाकीच्या अराजकीय सगळ्या ह्यांचं. आणि तो जेव्हा ही दुखणं ह्यांचं आहे, ह्यांना असं वाटतंय, अजून भाजपकडून काय अधिकृतरित्या सांगितलेलं नाही कोणी काही, किंवा दिलजीत दोसांझनी भाजपमध्ये प्रवेश सुद्धा केलेला नाही, तो मुद्दाच नाही चाललेला, किंवा करेल अशी अपेक्षा नाही. तो कलाकार आहे, कलाकारांना कलाकारासारखं राहावं. या सगळ्यांचा जो प्रयत्न होता, इतके वर्ष प्रयत्न करून सुद्धा दिल्लीमध्ये दहा वर्ष उलटून गेली. तीन वेळा केजरीवाल मुख्यमंत्री झाले. पहिली टर्म अतिशय छोटी होती, पण दुसऱ्या दोन पाच पाच वर्षाच्या पूर्ण भेटल्या. आम आदमी पक्ष पंजाबमध्ये सत्तेवरती आला. पंजाब हे पूर्ण राज्य आहे. दिल्लीच्या प्रत्येक गोष्टीसाठी नायब राज्यपाल, लेफ्टनंट गव्हर्नरवरती खडे फोडायचे, भाजपवरती खडे फोडायचे, बोमा मारायचा, आकांड तांडव करायचा, आक्रस्ताळेपणा करायचा, सगळं कबूल आहे. पण पंजाब हे पूर्ण राज्य तुमच्या ताब्यामध्ये असताना सुद्धा गेले दोन अडीच वर्ष तुम्ही असं काही समोर आणू शकलेले नाहीत की जेणेकरून सगळ्या लोकांना हे राज्य चांगल्या पद्धतीनं चालले असं वाटावं. दिलजीत दोसांझ यांच्या मोदींच्या भेटीच्या पाठीमागं ही इतकी सगळी पार्श्वभूमी आहे. बघूयात भविष्यात काय घडतं ते. दिल्लीची तर निवडणूक तोंडावरती आहेच. इथेच थांबूयात. धन्यवाद.